आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
विसर्जनाला देवा तुझ्या रे डोळे हे.
महाराष्ट्रात गणेश विसर्जन सोहळा उत्साहात पार पडला. मिरवणुकींना मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मालेगाव नगरीत व तालुक्यात सकाळपासूनच गणपती बाप्पाच्या गजरात वातावरण दुमदुमले. ढोल, ताशा, लेझिम आणि पारंपरिक नृत्य यामुळे मिरवणूक अधिकच रंगतदार झाली. विसर्जनासाठी नद्या, तलाव, कृत्रिम तलाव येथे व्यवस्था करण्यात आली होती. पर्यावरणपूरक विसर्जनाला नागरिकांनी प्राधान्य दिल्याचे दिसून आले. पोलिसांनी सुरक्षा व्यवस्था कडक ठेवली होती. तरुण मंडळींनी सामाजिक संदेश देत सजावट केली होती. मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वजण विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले. विविध सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भारावले होते. विसर्जन स्थळांवर स्वच्छतेसाठी नगरपालिका कर्मचारी तैनात होते. ढोल ताशाच्या तालावर महिलांचा सहभाग देखील लक्षणीय होती. काही मंडळांनी फुलांच्या वर्षावात बाप्पाला निरोप दिला. पोलीस व स्वयंसेवकांनी गर्दीचे नियोजन सुरळीत केले. भाविकांच्या चेहऱ्यावरून बाप्पाला निरोप देताना आनंद आणि विरह दिसत होता. संपूर्ण शहरात उत्साह व भक्तीचे वातावरण पसरले होते. विसर्जनानंतर ठिकठिकाणी स्वच्छतेसाठी जनजागृती करण्यात आली. गणपती बाप्पा मोरया च्या घोषणांनी अखेरचा निरोप गगनभेदी झाला.
मोरया रे बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे.